घरच्या घरी आपण छान सॉफ्ट, अजिबात मेहनत न करता, सोप्या पद्धतीने, अजिबात यीस्टचा वापर न करता, ओव्हनचा वापर न करता एकदम मस्त व कोणत्याही आकारात तुम्ही छोटे मोठे जसे तुम्हाला आवडेल तसे तुम्ही आपण इथे बन बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला माझ्याबरोबर जॉईन करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व फ्रेंड्स व प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग इथे आपण मस्त रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. 2 कप म्हणजे बरोबर 300 ग्रॅम आहे. जर तुम्हाला मैदा जर यूज करायचा नसेल तर अर्धा मैदा व अर्धा गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल किंवा पूर्ण गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल. पण गव्हाचं पीठ जरा हे थोडंसं अगदी हेवी असतं, त्याच्यामुळे ते थोडं अगदी कमी घ्यायचं आहे व गव्हाचं पीठ अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तसंच मैदा देखील चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता इथे मी पिठी साखर घालत आहे. अगदी 3 चमचे टेबलस्पून मी इथे पिठी साखर घालून घेत आहे बघा. पण तुम्हाला जर अगदी कमी आवडत असेल गोड तर तुम्ही अगदी थोडी कमी केली तरी चालेल. आणि हे बन जे आहे आपण बनवणार आहोत ते थोडे गोडच असतात. त्यानंतर इथे मी 4 चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहे, कारण याला मिल्क बन देखील म्हणतात. आता हे 4 चमचे मी मिल्क पावडर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता इथे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. एकदम छान अशी चव येणार आहे याने. आणि त्यानंतर मी इथे बेकिंग पावडर घालणार आहे. 1 टीस्पून बेकिंग पावडर मी घालून घेणार आहे. त्यानंतर मी इथे अर्धा टीस्पून मी हा बेकिंग सोडा घालून घेणार आहे बघा. आता हे आपण जेव्हा केक बनवतो तर आपल्याला ह्या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते, तर त्यामुळे घरी असतातच, पण अगदीच नसेल तर मात्र तुम्ही एक इनोचं पाऊच इथे घालू शकतात. त्या इनोच्या पाऊचमध्ये 1 ते 1.5 चमचे तरी इनो हे असतंच. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला गाळून घ्यायचे आहे आणि मस्तपैकी गाळल्यानंतर चमच्याने अगदी छान मस्तपैकी हे सगळे मिक्स करून घ्यायचे आहे बघा. एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मात्र इथे आता 3 टेबलस्पून दही टाकून घ्यायचं आहे. अगदी रूम टेम्परेचरवर असलेलं दही, अगदीच फ्रीजमधून काढलं आणि लगेच टाकलं असं नाही, तर अगदी रूम टेम्परेचरला आपल्याला हे दही असायला हवं. मग ही तर मी 3 टेबलस्पून हे टाकून घेणार आहे बघा. आता हे टाकून झालेलं आहे. आता यामध्ये मात्र आपल्याला 2 टेबलस्पून ऑइल टाकून घ्यायचं आहे किंवा बटर टाकून घ्यायचं आहे आणि 1 टेबलस्पून मी हे बाजूला ठेवणार आहे, म्हणजे टोटल 3 टेबलस्पून हे ऑइल होणार आहे. तर याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून ऑइल टाकून घेणार आहे व हे सगळं व्यवस्थित छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, आणि जर गुठळ्या तयार होत असतील तर त्या फोडत फोडत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाहीये. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर मात्र इथे मला इथे अर्ध्या कपाच्या वरती म्हणजे जवळजवळ पाऊण कप हे दूध लागलेलं आहे. हे पण आपल्याला रूम टेम्परेचरवरच असलं पाहिजे. हे अगदी थोडं थोडं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अगदी घट्ट गोळा आपल्याला भिजवायचा नाहीये. तर आपलं हे जे मिश्रण आहे अगदी हे एकजीव होईपर्यंत म्हणजे एकत्र येईपर्यंत आपल्याला फक्त हे एकत्र करत करत जायचं आहे. आणि दूध अगदी थोडं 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 टाकून आपल्याला हे सगळं मिश्रण आहे हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. पहा, आता हे मी असं थोडं थोडं टाकून घेणार आहे, एकदम टाकायचं नाही आणि सगळं आपल्याला हे एकत्र मस्तपैकी असं मिक्स करत जायचं आहे. एकदम घट्ट डो आपल्याला बनवायचा नाहीये, फक्त हे एकत्र करून आपल्याला बघा आता इथे छान असा मस्त गोळा तयार झालेला आहे ना, तर असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा एकदम मस्त छान असा मस्त हा गोळा तयार झालेला आहे. आता यावर थोडंसं तेल असं लावून घ्यायचं आहे, कारण हा थोडासा आता स्टिकी झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपण जे एक चमचा एक टेबलस्पून जे तेल उरवलेलं होतं ते आपल्याला यावर लावून घ्यायचं आहे. बघा अगदी थोडंसं हे स्टिकी वाटतं आहे, तर अशा वेळेस आपल्याला तेल लावून हे छान असं मस्तपैकी आपटत राहायचं आहे. याने एकदम पीठ छान मस्तपैकी असं हलकं होतं, तुम्ही पाहू शकता. छान अगदी घरच्या घरी आपले हे मिल्क बन खूप सुंदर बनतात. बघा आता हे थोडंसं स्टिकी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ते आपटून आपटून आपल्याला आणि नंतर मग पुन्हा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान झालेलं आहे. आणि थोडंसं तेल लावून आता पुन्हा आपल्याला हे मस्त एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे तर मी एकसारखं करून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहे. त्याआधी मी हे बन जे आहे इडली पात्रामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वाट्यांमध्ये देखील करू शकता. आणि एका पातेल्यामध्ये मी इथे स्टँड वगैरे ठेवून करणार आहे, पण इडली पात्राला ऑलरेडी स्टँड असतं, त्यामुळे आता ह्या इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, खूप जास्त पण लावायचं नाहीये. त्यानंतर आपण हे जे डो बनवून तयार केलेला आहे तर हे मी माझ्याकडे दोन स्टँड होते, दोन्ही स्टँडला मी तेल लावून घेत आहे. खाली याला स्टँड पण आहे. तर आता याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे माझे 6 गोळे तयार झालेले आहे. तुम्हाला जसे लागतील छोटे मोठे तसे तुम्ही हे करू शकता. आता इथे मी गोळे तयार करून घेत आहे पहा. आणि आपले हे जो पीठ आहे हे पण एकदम सुंदर आणि एकदम छान असं मस्त झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कापताना पण लक्षात येतं. आता हे तयार करायचं आहे, तर त्यातला मी एक गोळा घेत आहे. गोळ्याला थोडंसं अगदी तेल लावायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असं सगळं पीठ आतमधल्या साईडला एकत्र करून घ्यायचं आहे.
बघा, हे असं एकत्र करून घ्यायचं आहे मस्त छान. आणि नाही तर मग हातावर देखील तुम्ही करून घेऊ शकता. तर हातावर एकदम असं घ्यायचं आहे आणि एकदम गोल असा राऊंड आपल्याला तयार करायचा आहे व एकत्र असं करून बघा त्याची अशी पुडी बांधल्यासारखं करायचं आहे आणि मग मस्तपैकी असा गोल राऊंड होईल त्याचा. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघा किती छान झाला आहे तयार. असा त्याचा मग अगदी गोलाकार राऊंड तयार करायचा आहे पेढ्यासारखा. तर मी हे असे करून घेत आहे सगळे. बघा, सगळे तयार करून घ्यायचे आहे असे मस्तपैकी. एकदम छान होतात, एकदम मस्त होतात आणि घरचे असले तर एकदम साफ सुथरे असतात घरचे. बाहेरचे घेण्यापेक्षा आपण हे असे घरी करू शकतो आणि मुलांना आवडतील तेव्हा आपण हे करू शकतो. एकदम छान होतात हे. तर बघा, हे असं एकदम मी तयार करून मस्त हे इडली पात्रावर आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे व त्यावर आपल्याला सगळ्या याच्यावर आपल्याला दूध लावू शकता किंवा मी इथं बटर किंवा तेल लावू शकता. तर इथे मी हे तेल लावून घेत आहे अगदी वरती. तर सगळ्या बनला मी तेल लावून घेत आहे. बघा, आता तेल लावल्यानंतर मात्र यावर आपल्याला आता हे इथे मी पांढरं तीळ घेतलेलं आहे. हे पांढरे तीळ मी यावर टाकून घेणार आहे. बघा, आता हे सगळ्या याच्यावर मी पांढरे तीळ टाकून घेत आहे. आपण रेडीमेड बघतो तर त्याच्यावर तीळ लावलेले असतात ना, तर तसंच मी लावून घेत आहे. आता इथे एक पातेलं ठेवलेलं आहे आणि माझ्या इडली पात्राला स्टँड आहे असल्यामुळे मी दुसरं स्टँड काही ठेवलेलं नाही. आणि हे प्रीहीट सुद्धा करायची गरज नाही. तुम्हाला करायचं तर करू शकता, तुम्हाला मीठ घालायचं मीठ घालू शकता किंवा वाळू खाली ठेवू शकता, पण मी यामध्ये काहीच घातलेलं नाही. आणि हे आपल्याला लो टू मीडियम, शक्यतो लो याच्यावरच आपल्याला हे 25 ते 30 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आपण बघूया. 10 मिनिटं झालेले आहे व 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता. बघा किती छान अगदी फुगलेले दिसतात ना, एकदम छान अगदी मस्त फुगलेले आहे. पण आपल्याला हे अजून करायचं आहे. तर टोटल आपल्याला हे 30 मिनिटं ठेवायचं आहे. छान मस्त अगदी मस्त असा कलर येतो. बघा आता, बघा किती सुंदर कलर आलेला आहे ना. तर असेच आपल्याला हे पाहिजे आहे. एकदम मस्त झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा, आता काढल्यानंतर आपल्याला हे थोडेसे गार करून घ्यायचे आहे. तोपर्यंत मी दुसरे लावून घेत आहे. तर गार झाल्यानंतर मात्र याला वरतून मी तेल लावलेलं आहे. तर तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान निघतात हे, व्यवस्थित मस्त निघतात. हे आपल्याला थोडंसं गार पाण्याने 25 ते 30 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी झाकून ठेवलेले होते, म्हणजे ते अजूनच सॉफ्ट होतात. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं कट होतात हे. कट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की एकदम सुंदर आणि एकदम छान अशी जाळी तयार झालेली आहे. आणि तसंही पाहिलं तर आपण हे पीठ जे आहे हे काही फर्मेंट करण्यासाठी पण ठेवलेलं नव्हतं. बघा किती स्पॉन्जी झालेले आहे, छान मस्त जाळी आलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी याचे व्हेज बर्गर बनवणार आहे. तर तुम्ही हे पावभाजी बरोबर देखील खाऊ शकता. चला तर मग पुढच्या व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.